नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान विधानसभा निवडणुकीत दणदणीत यश मिळवल्यानंतर आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी कुणाची वर्णी लागल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्रीपदासाठी आग्रही होते, पण त्यांनी त्या पदावरील दावा सोडल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्रीपदासाठी सर्वात आघाडीवर आहे. तसे संकेतही दिल्ली दरबारी अमित शहांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीनंतर दिले जात आहे. पण आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाबाबत नवा ट्विस्ट समोर आला आहे. दिल्लीतील महायुतीच्या नेत्यांसोबत झालेल्या बैठकीआधी आणि नंतर घडलेल्या नाराजी नाट्यामुळे मुख्यमंत्रीपदाची उत्सुकता आणखी ताणली गेली आहे. एकीकडे देवेंद्र फडणवीस यांचं नाव महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून जवळपास निश्चित मानले जात असतानाच आता दिल्लीतून एक मोठी अपडेट समोर येत आहे. तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाबाबत नवा फॉर्म्युला समोर येण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याबाबत ठोस निर्णय अद्यापही झाला नसल्यानं सत्ता स्थापनेला उशीर होत आहे. पण आता एकीकडे भाजपकडून आपल्या सर्व आमदारांना मुंबईत बोलावण्याचे आदेश दिले असतानाच दिल्लीतील भाजप वरिष्ठ नेते मंडळी पुन्हा एकदा महाराष्ट्रात धक्कातंत्र अवलंबण्याची शक्यता आहे. त्यात महायुती सरकारमधील सुरुवातीचे एक वर्ष मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे होऊ शकतात अशी माहिती समोर आली आहे. भाजपकडून ही दुजोरा मिळाल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरच निवडणूक लढवली, मतदारांनी त्यांना कौल दिला आहे. त्यामुळे जनमतांचा अनादर होऊ नये म्हणून भाजपच्या काही वरिष्ठ नेत्यांनी भूमिका घेतली आहे. विरोधकांनी निकालानंतर ईव्हीएम विरोधात रान पेटवलं आहे. तसंच राज्यातील मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा तापण्याची शक्यता आहे. या सगळ्या बाबींचा विचार करता पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. विधानसभेतील यशामुळे एकनाथ शिंदेंना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे अशी अपेक्षा आहे. शिंदे यांच्या नेतृत्वात महायुतीनं निवडणूक लढवली असल्यानं त्यांना मुख्यमंत्री बनवण्यावर शिंदे सेनेतील नेते मंडळी अजूनही ठाम आहेत. तर भाजपला एकशे तीस पेक्षा अधिक जागा मिळाल्यानं मुख्यमंत्री हा भाजपचाच व्हावा अशी भाजपच्या नेत्यांची अपेक्षा आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून आता उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. याच दरम्यान महायुतीतील तब्बल एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांनी मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला पसंती दिल्याचीही माहिती समोर येत आहे. त्यात भाजपचे एकशे बत्तीस आमदार आणि पाच अपक्ष, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे एक्केचाळीस असे एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांनी फडणवीस हेच मुख्यमंत्री हवेत अशी आग्रही मागणी उचलून धरली आहे. भारतीय जनता पक्षाचे सर्व नवनिर्वाचित आमदार हे मुंबईत दाखल होणार आहेत. या सर्व आमदारांची मुंबईत एकत्रित बैठक होणार आहे. भाजप विधिमंडळ गटाची उद्या दुपारी बैठक होणार आहे. त्यानंतर सरकार स्थापनेला गती येईल. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या बैठकीत कोणाला नेता निवडले जाते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष असणार आहे. सध्या देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर आहे. मात्र मोदी आणि शहा यांची धक्कातंत्राची पद्धत लक्षात घेता देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असं शंभर टक्के सांगणे अवघड आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या भाजपच्या बैठकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे.